महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
लोहा कंधार विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महायुती अधिकृत उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर यांची पानशेवडी येथे जाहीर सभा घेण्यात आली. यावेळी कार्यक्रमचे अध्यक्ष आत्माराम पाटील मोरे, माजी सैनिक हे होते. जाहीर सभेसाठी गावातील मोठ्या संख्येने महिला व पुरुष, नवतरुण उपस्थित होते. यावेळी महायुतीचे उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचा विश्वास ठेवून असंख्य कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी बालाजी बसवंते, कंधार, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.